नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Ashwini Homemaker या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण गावरान पद्धतीने अंड्याची रस्सा भाजी बनवणार आहोत. तर या ठिकाणी अशी नेट घेतली आहे मी आणि आपल्याला इथे दोन कांदे आणि एक टमॅटो असं भाजून घ्यायचं आहे. तुम्ही याऐवजी कांदा टमॅटो चिरूनही भाजू शकता. अशा पद्धतीने मी हे कांदा आणि टमॅटो भाजून घेते आहे. टमॅटोची साल काढून घेतलेली आहे. त्यानंतर खोबरं मी इथे भाजून बारीक करून घेतलं आहे. थोडंसं आल्याचा तुकडा घेतला आहे, थोडासा लसूण घेतला आहे आणि कांदा, ह्याचं आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे. गॅसवरती कढई ठेवली आहे, तेल घालायचं आहे, जिरे घालायचे आहेत फोडणीला. त्यानंतर जे वाटण केलं होतं आपलं खोबऱ्याचं आणि टमॅटो आणि कांद्याचं ते घालून घ्यायचं आहे. मस्त असं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे छान वाटण भाजून घ्यायचं आहे. अगदी कमी वेळामध्ये आणि पटकन अशी मस्त झणझणीत ही अशी अंड्याची भाजी होते, खूप पटकन होते. मस्त तेल सुटेपर्यंत बघा तुम्ही हे मी भाजून घेतलं आहे. आता यामध्ये आता आपण मसाले घालणार आहोत. हळद घालायची आहे, अर्धा चमचा हळद, लाल मिर्च पावडर घालते एक चमचा, काळा मसाला एक चमचा घालायचा आहे, अर्धा चमचा गरम मसाला. तुम्ही तिखट तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कमी जास्त. छान असा तर याला आपण तेलामध्ये असंच परतून घेणार आहोत. त्यानंतर थोडंसं पाणी घालायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण केलं होतं त्यामध्येच पाणी घातलं होतं थोडंसं आणि तेच पाणी मी यामध्ये घालून घेते. लगेच जास्त पाणी नाही घालायचं, थोडंसं पाण्यामध्ये आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर गरजेनुसार पाणी घालायचं आहे आता आणि छान भाजीला उकळी येऊ द्यायची आहे. आता चवीनुसार मीठ घालायचं. आता एका बाजूला मी अंडे शिजायला घालते. अंडे कुकरमध्ये शिजवायचेत आपल्याला, म्हणजे पटकन शिजल्या जातात. अगदी एक शिट्टी काढली की अंडे आपले शिजतात आणि आपली गॅसची बचतही होते. मस्त असे अंडे शिजवून याची सालं काढून घेतली आहेत. इकडं आपल्या भाजीला उकळी आलेली आहे रश्श्याला. तर अंड्याला असे मी बारीक सुरीच्या साहाय्याने कट करून घेतलेलं आहे आणि ते रश्श्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि भाजीला उकळी येऊ द्यायची आहे. मस्त अशी आपली गावरान पद्धतीची अंड्याची भाजी तयार आहे. तुम्ही ही भाजी भाकरीसोबतही चुरून खाऊ शकता, खूप छान लागते. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर पण करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.